नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPS अंतर्गत किमान पेन्शन इतके रुपये करण्याची मागणी, पेन्शनधारकांनी घेतली अर्थमंत्र्यांची भेट. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांच्या एका शिष्टमंडळाने नुकतीच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आणि इतर मागण्यांसह किमान निवृत्ती वेतनासह महागाई भत्ता 7,500 रुपये प्रति महिना करण्यात आला. बैठकीनंतर राऊत म्हणाले की आमच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल, असे आश्वासन अर्थमंत्र्यांनी शिष्टमंडळात दिले आहे. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान पेन्शन आणि महागाई भत्ता 7,500 रुपये जाहीर करावा. अर्थमंत्री 1 फेब्रुवारी रोजी संसदेत सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करतील. मित्रांनो, राऊत यांच्या म्हणण्यानुसार हे आश्वासन आम्हाला आशा देते. सरकारने आगामी अर्थसंकल्पात किमान पेन्शन 7,500 रुपये आणि महागाई भत्ता जाहीर करावा. यापेक्षा कमी काहीही ज्येष्ठ नागरिकांना सन्माननीय जीवन प्रदान करण्यात अपयशी ठरेल. अर्थमंत्री सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी संसदेत 2025-26 या वर्षासाठीचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. बैठकीपूर्वी पत्रकार परिषदेत राऊत यांनी केंद्र आणि राज्य सरकारी सार्वजनिक उपक्रम PSU, खाजगी संस्था आणि देशभरातील कारखान्यांमध्ये कार्यरत असलेल्या 78 लाखाहून अधिक पेन्शनधारकांच्या दुर्दशेचा उल्लेख केला. मोफत उपचाराच्या मागणीसाठी आंदोलन. मित्रांनो, ते म्हणाले की निवृत्तीवेतनधारक किमान निवृत्तीवेतन 1000 रुपयावरून 7,500 रुपयापर्यंत वाढवण्याबरोबरच निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय उपचार या मागण्यांसाठी 7-8 वर्षापासून आंदोलन करत आहेत. राऊत यांनी दावा केला की सरकारने 2014मध्ये 1000 रुपये किमान पेन्शनची घोषणा केली असली तरीही 36.60 लाखाहून अधिक निवृत्तीवेतनधारक अद्याप या रकमेपेक्षा कमी रक्कम घेत आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.